दिग्रस नगर परिषद अंतर्गत महान तपस्वी घंटीबाबा संकुल दुकानगाड्याच्या ई निविदा लिलाव प्रक्रियेमध्ये प्रचंड अनियमितता करून नागरिकावर अन्याय केल्याप्रकरणी जिल्हाधिकारी यवतमाळ, नगर विकास मंत्रालयाचे सचिव, दिग्रस नगर परिषद प्रशासकीय अधिकारी अशोक सरकुंडे व ए सी बीकडे केली तक्रार. तक्रारकर्ते तथा सामाजिक कार्यकर्ते मोहम्मद शफीक मोहम्मद हाफिज व मोहम्मद शहबाज मोहम्मद अकील दिवान यांनी तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व गाड्यांची संपूर्ण चौकशी करून तसा अहवाल मिळेपर्यंत झालेली गाडे प्रक्रियेला स्थगिती देत संपूर्ण माहिती चौकशी अहवालासह चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत द्यावी, अन्यथा चौदा ऑगस्ट दोन दोन हजार पंचवीसपासून आमरण उपोषण करण्याचा दिला इशारा. दिग्रस नगर परिषदच्या नव्वद लेआउट भ्रष्टाचारानंतर आता गाजणार महान तपस्वी घंटीबाबा संकुल गाळे प्रकरण. दिग्रस नगर परिषद अंतर्गत येथील ग्रामदैवत महान तपस्वी घंटीबाबा संकुल दुकान गाड्याची ई निविदा लिलाव प्रक्रिया नगर परिषदेने तीन वेळा राबविण्यात आली असून या ई निविदा लिलाव प्रक्रियेमध्ये कमालीची अनियमितता करून नगर परिषदेने नागरिकांची दिशाभूल करून त्यांच्यावर अन्याय केल्याच्या प्रकरणी लेखी तक्रार येथील सामाजिक कार्यकर्ते मोहम्मद शफीक मोहम्मद हाफिज व मोहम्मद शहबाज मोहम्मद अखिल दिवान यांनी दिनांक एकोणतीस सात दोन हजार पंचवीस रोजी नगर विकास मंत्रालयाचे सचिव, यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हाधिकारी विकास मीना, दिग्रस नगर परिषदेचे प्रशासकीय अधिकारी अशोक सरकुंडे यांचेसह ए सी बी यवतमाळ, अमरावती आयुक्त यांच्याकडे केली आहे. दिग्रस नगर परिषदेच्या नव्वद लेआउटनंतर भ्रष्टाचाराचा भंडाफोड करण्यात आला होता. त्यानंतर आता महान तपस्वी घंटीबाबा संकुल दुकान गाडे ई निविदा प्रकरण चांगलेच गाजणार आहे. त्यामुळे नगर परिषद व संबंधित विभागाचे चांगलेच धाबे दणाणले आहे. दिग्रसचे ग्रामदैवत महान तपस्वी घंटीबाबा संकुल दुकान गाड्याची ई निविदा लिलाव जाहिरात नगर परिषदेने तीन वेळा राबवली असून या निविदेमध्ये कमालीची अनियमितता करीत नागरिकांची दिशाभूल करून पारदर्शकता न राबविल्यामुळे या प्रकरणी नागरिकावर अन्याय झाल्याने या प्रकरणाची संपूर्ण चौकशी करून तो अहवाल येत्या तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत संपूर्ण माहितीसह देण्यात यावा, तोपर्यंत झालेले गाळे प्रक्रिया स्थगित ठेवून कोणालाही गाळे हस्तांतरण करू नये, अन्यथा चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून नगर परिषदसमोर आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशारा येथील तक्रारकर्ते तथा सामाजिक कार्यकर्ते तसेच ज्ञानमाता माहिती अधिकार समूह संस्था पुणेचे यवतमाळ जिल्हाध्यक्ष मोहम्मद शहबाज मोहम्मद अकिल दिवान व दिग्रस तालुका अध्यक्ष मोहम्मद शफीक मोहम्मद हाफिज यांनी त्यांचे अध्यक्ष अब्राहम आढाव यांच्या मार्गदर्शनात इशारा दिला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा नगर परिषदचे व संबंधित विभागाचे चांगलेच धाबे दणाणले आहे.